नर्मदे त्वं महाभागा सर्व पाप हरी भव. त्वदप्सु व्याशिला सर्वा शिवकल्पा भवन्तु दा.
नर्मदा परिक्रमा ही एक अतिशय प्राचीन परंपरा आहे. या परिक्रमेच्या मार्गात 1000हून अधिक तीर्थस्थाने आहेत. संपूर्ण भारत परिक्रमा सोडल्यास नर्मदा परिक्रमा ही सर्वात मोठी आणि अवघड परिक्रमा आहे. संपूर्ण नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी लागणारा कालावधी 3 वर्ष 3 महिने 13 दिवस आहे. पूर्वी ही परिक्रमा पायीच पूर्ण केली जात असे. आता सायकल, मोटर, बस या वाहनांचा उपयोग करून ही परिक्रमा कमीत कमी दिवसात पूर्ण केली जाऊ शकते. अशी परिक्रमा ओंकारेश्वर येथून सुरुवात करून तिथेच समाप्त केली जाते. हे सारे अंतर सुमारे 3800 किलोमीटर आहे. प्राचीन काळी मार्कंडेय ऋषींनी तर आधुनिक काळात परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांनी संपूर्ण नर्मदा परिक्रमा केली होती. garudeshwar गुजरात राज्यात बडोदाजवळील तिलकवाडा ते रामपुरा अशी नर्मदा नदी उत्तर वाहिनी अर्थात उत्तर दिशेने वाहते. कोणत्याही नदीने उत्तर दिशेने वाहणे हे अत्यंत पुण्यदायी समजले जाते. नर्मदा पुराणामध्ये आणि स्कंद पुराणामध्ये चैत्र महिन्यात जर उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा केली तर संपूर्ण नर्मदा परिक्रमा केल्याचे पुण्य मिळते, अशी साक्षात नर्मदा मैयाने खात्री दिली आहे. 3 वर्ष 3 महिन्यांमध्ये किंवा 6 महिन्यांमध्ये संपूर्ण पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण करणे प्रत्येकाला सहज शक्य नसते. त्या सर्वांसाठी चैत्र महिन्यातील 3 दिवसांची उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा ही एक अनोखी पर्वणी आहे. नर्मदा नदी गुजरातमधील तिलकवाडा येथे उत्तर वाहिनी होऊन वाहत असल्याने तिलकवाडा रामपुरा तिलकवाडा अशी उत्तर वाहिनी नर्मदा नदीच्या प्रदक्षिणा घालण्याला उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा असे म्हणतात. रामपुरा तिलकवाडा रामपुरा किंवा तिलकवाडा रामपुरा तिलकवाडा अशी ही परिक्रमा पूर्ण करता येते.
उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा चैत्र महिन्यात केल्यास अधिक पुण्य मिळते अशी दृढ श्रद्धा आहे. संपूर्ण नर्मदा परिक्रमेची पहिली पायरी म्हणून या उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेकडे पाहिले जाते. 21 किलोमीटरचा पायी प्रवास या सहलीत करावयाचा असतो. यावर्षी गुढीपाडवा दिनांक 9 एप्रिल रोजी आहे. अर्थात 9 एप्रिल रोजी चैत्र महिना सुरू होत आहे. म्हणूनच 9 एप्रिलपासून एक महिन्यात ही परिक्रमा कधीही करावी. अनेक ट्रॅव्हल्सवाले या 3 दिवस परिक्रमेचे आयोजन करतात. त्यांचा सर्वसाधारण कार्यक्रम हा असा असतो. garudeshwar येथे narmada स्नान, tembeswami समाधी दर्शन तसेच garudeshwar महादेवाचे दर्शन करून दुपारी तसेच संध्याकाळी महाप्रसाद केला जातो. रात्री 8 वाजता घाटावर narmada आरती करावी. दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजल्यापासून संकल्प सोडून परिक्रमेला सुरुवात करतात. ज्या ठिकाणी नदीचा प्रवाह दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहतो अशा भागातील नदीच्या प्रवाहात जास्त पवित्र मानले गेले आहे. अशा ठिकाणी केलेली नदीची पूजा, स्नान तसेच परिक्रमा आदी अधिक पुण्यदायी मानले जातात. काशी येथे जशी गंगा नदी काही भागात उत्तरवाहिनी झालेली आहे, म्हणूनच तेथे मोठ्या प्रमाणावर पूजाविधी, गंगा स्नान होत असते. परंतु परिक्रमा ही नर्मदेचीच होत असल्यामुळे उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रत्येक हिंदू धर्मियांनी एकदा तरी नर्मदा परिक्रमा करावी असे म्हणतात. परंतु शारीरिक, वैयक्तिक तसेच वेळेच्या अडचणीमुळे संपूर्ण परिक्रमा करता येत नाही. अशा लोकांनी 3 दिवसात होणारी उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करावी. ही परिक्रमा चैत्र महिन्यातच करता येते. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा केल्यास संपूर्ण परिक्रमा केल्याचे पुण्य मिळते असा नर्मदा पुराणात उल्लेख आहे.
नर्मदे त्वं महाभागा सर्व पाप हरी भव, त्वदप्सु व्याशिला सर्वा शिवकल्पा भवन्तु दा.
मूळ उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही एकच दिवसाची असते, परंतु इतर पूजाविधींना अगोदर व नंतरचा एक दिवस घेतात. तिलकवाडा ते रामपुरा या परिसरात मैया उत्तरवाहिनी होते.
म्हणूनच या परिसरातच उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा करतात. गुजरात राज्यातील वडोदरा येथून जवळच असलेल्या garudeshwar अथवा राजपिपला येथे राहण्याची व परिक्रमावासियांची छान सोय केलेली आहे. एकंदर 21 किलोमीटर असलेली ही परिक्रमा काही जण तिलकवाडा येथून तर काही परिक्रमावासी रामपुरा येथून परिक्रमेस प्रारंभ करतात. परिक्रमेच्या पहिल्या दिवशी garudeshwar येथे येऊन narmada स्नान करावे. त्यानंतर श्री वासुदेवानंद सरस्वती समाधीस्थान,
ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरींचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. सद्योग पंथे घरी आणियेले, अंगेच माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोध रवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला.
दत्त मंदिर,
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळी.
garudeshwar महादेव, नारदेश्वर महादेव अशा मंदिरांचे दर्शन करावे व नंतर परिक्रमेचा संकल्प करून ब्राह्मण भोजन व कन्यापूजन करावे. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून रामपुरा येथून परिक्रमा सुरू करावी.
चैत्र महीने में उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा का विशेष महत्व है. शास्त्रों में उत्तर वाहिनी नर्मदा मैया को.
मंगरोल मार्गे गुवारपर्यंत पायी प्रवास करावा लागतो. हा सर्व प्रवास narmada नदीच्या तटावरून केला जातो. गुवार येथून नदी ओलांडावी लागते.
सबिन्दु सिन्धु सुस्खलत्तरङ्गभङ्गरञ्जितं द्विषत्सु पाप जात जातकारि वारि संयुतं
बोटीने नदी ओलांडून तिलकवाडा येथे उत्तर तटावर पोहोचतो
कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीय पाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे।
व पुढे मणिनागेश्वर, कपिलेश्वर, वासन असा प्रवास करून रेंगण येथे पोचतो. तेथून पुन्हा बोटीने प्रवास करून
सविन्दु सिन्धु सुस्खलत्तरङ्गभङ्गरञ्जितं द्विषत्सु पाप जात जात कारिवारि संयुतं कृतान्तदूत कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीय पाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे।
रामपुरा येथे पोचून narmada मैयाचे स्नान करावे.
दीनमीन दिव्य संप्रदायकं कलौ मलौघ भारहारि सर्वतीर्थनायकं कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय।
व घाटावरील तीर्थेश्वर महादेवास मैयाचे जल अर्पण करून परिक्रमेची समाप्ती होते. असा हा 21 किलोमीटरचा प्रवास साधारण पहाटे 5 ते दुपारी 12 ते 1 या दरम्यान सर्व विधींसहित पूर्ण होतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गरुडेश्वरला येण्यासाठी वडोदरा, अंकलेश्वर, भरूच येथून गुजरात राज्य परिवहन तसेच खाजगी बसेस गरुडेश्वरपर्यंत येतात. garudeshwar येथे साधी खोली तसेच विशेष सोयींची खोली 3 दिवसांसाठी मिळते. तसेच अनेक धर्मशाळा व आश्रम उपलब्ध आहेत. येथील संस्थानांमार्फत माफक दरात राहण्याची व भोजनाची अर्थात महाप्रसादाची सोय होते.